देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शी टेक्निकल हायस्कूलमध्ये गुरुपोर्णीमा उत्साहात साजरी. याबाबत अधिक माहिती अशी की आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या निमित्ताने बार्शी टेक्निकल हायस्कूलमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पाचवीच्या विद्यार्थिनीच्या हस्ते पूजन करण्यात आले. या निमित्त झालेल्या कार्यक्रमात पाचवी ते दहावीच्या सतरा विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त भाषणे केली व गुरुपौर्णिमेचे महत्त्व सांगितले. उमेश काशीद सर यांनीही गीत गायन करत आपले विचार मांडले. तर दहावी ड च्या विद्यार्थी विद्यार्थिनीने शिक्षकांना गुलाबपुष्प व पेन देऊन सन्मान केला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक विक्रम टकले सर तर प्रमुख पाहुणे विलास यादव सर होते. सूत्रसंचलन भक्ती गोसावी या विद्यार्थिनीने तर आभार राजकन्या कदम हिने केले. या कार्यक्रमाचे आयोजन सत्यजित जानराव सर यांनी केले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Honmute madam, Kale madam, Jamale madam, Bhumkar madam, Tanaji Khandagale sir, Bapu Kale sir, Pandit Rajguru sir तसेच प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
लक्षात घ्या. बघा कसं म्हटलंय. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. वर घाल तो धपाटा, वर घाल तो धपाटा, आत आधाराचा हात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. वर घाली तो धपाटा, वर घाली तो धपाटा, आत आधाराचा हात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. आधी तुडवी तुडवी मग हाते कुरवाळी, आधी तुडवी तुडवी मग हाते कुरवाळी, ओल्या मातीच्या गोळ्याला, ओल्या मातीच्या गोळ्याला येई आकृती वेगळी. गट थोरा घरी जाती, गट थोरा घरी जाती, गट जाती राऊळात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. वर घाल तो धपाटा, वर घाली तो धपाटा, आत आधाराचा हात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. कुणी चढून बसतो गाव गौरीच्या मस्तकी, कुणी चढून बसतो गाव गौरीच्या मस्तकी, कुणी मद्यपात्र होतो राव राजाच्या हस्तकी, कुणी मद्यपात्र होतो राव राजाच्या मस्तकी. आव्यातली आग नाही, आव्यातली आग नाही, पुन्हा पुन्हा ठवत, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. कुणी पूजेचा कलश, कुणी पूजेचा कलश, कुणी गोरसाचा माठ, कुणी पूजेचा कलश, कुणी गोरसाचा माठ, देता आकार गुरुने, देता आकार गुरुने, ज्याचे त्याला लाभे वाट, देता आकार गुरुने, ज्याचे त्याला लाभे वाट. घट पावती प्रतिष्ठा, घट पावती प्रतिष्ठा.